नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजकालच्या काळात तुम्ही जर साधे आणि सोपे राहिलात तर कोणीही तुमचा फायदा घेईल. ही वास्तवता तुम्हाला कधीच नाकारता येणार नाही. म्हणून आपल्याला थोडंसं चलाख व्हायची गरज आहे. आपल्याला हे समजलं पाहिजे की कोणी आपला वापर तर करून घेत नाहीये ना. मित्रांनो, सरळ आणि साध्या व्यक्तीचा वापर केला जातो, जसं की जंगलामधील सरळ झाडं लवकर कापली जातात. मित्रांनो, आज चलाख बनण्याची खरंच गरज आहे. चला उदाहरणाने समजून घेऊया. MS धोनीला सतत पत्रकार परिषदेत विचारलं जायचं की रिटायरमेंट केव्हा घेणार. धोनीनं त्याचं उत्तर खूप चालाकीने दिलं होतं. माझे मैदानावरच्या ॲक्टिव्हिटी बघून तुम्हाला मी अनफिट वाटतो का? तेव्हा पत्रकार म्हणाला नाही. मग धोनी त्याला म्हणाला, मग तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. बघा, याला म्हणतात चालाकीने बोलणं. साधं उत्तर देऊन धोनीने त्याच्या इमेजवर परिणाम होऊ दिला नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशीच चालाकीचे 3 नियम सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही कधीही कोणत्याही गोष्टीवर वाद न घालत बसता चालाकीने समोरच्याला उत्तर देऊ शकाल. नंबर 1, मुद्दा पटवून देताना कृतीला महत्त्व द्या, भांडणाला नाही. मित्रांनो, विचार करा, तुम्ही एखाद्या व्यक्तीशी कशावरून तरी भांडत आहात आणि ती व्यक्ती तुमचं म्हणणं ऐकायला तयारच नाही. या परिस्थितीत काय होईल? तुमचा वेळ आणि ऊर्जा दोन्हीही वाया जातील. मित्रांनो, उदाहरण घ्या ना एक, म्युसियानस आणि त्याच्या इंजिनियरचं भांडण करून काहीही साध्य झालं नाही, उलट इंजिनियरला मृत्यूची शिक्षा झाली. म्हणून जेव्हा तुम्ही कोणालाही एखादा मुद्दा पटवून द्यायचा विचार करत असाल तेव्हा भांडण न करता ते कृतीतून दाखवण्याचा प्रयत्न करा. आपल्या कृतीतून दाखवा की आपण कसे बरोबर आहोत. यातून तुम्ही नकारात्मकता भावना टाळून लोकांवर सकारात्मक प्रभाव पाडू शकता. नंबर 2, लोकांना तुमच्यावर अवलंबून ठेवा. हे तुमचं शक्तिशाली अस्त्र आहे. मित्रांनो, लोकांना तुमच्यावर अवलंबून ठेवणं हे खरंच खूप मोठं शस्त्र आहे. उदाहरण सांगायचं झालं तर भविष्य सांगणाऱ्याने राजाला कसं समजवलं की त्याचा मृत्यू राजाच्या मृत्यूच्या आधी होईल, त्यामुळे राजा त्याच्या संरक्षणाची काळजी घेत राहिला. हीच ती चालाकीची गोष्ट होती. तुम्हीही अशी परिस्थिती निर्माण करा जिथे लोक तुमच्यावर अवलंबून राहतील. याचा अर्थ असा की तुम्ही इतरांचा फायदा घ्या आणि स्वतःला इतकं उपयुक्त बनवा की तुम्हाला वगळून कोणीही पुढे जाऊ शकणार नाही. नंबर 3, सर्व कामं स्वतः करू नका, पण त्याचं श्रेय मात्र घ्या. आता मित्रांनो, आपल्याला हे शिकायला हवं की प्रत्येक काम स्वतः करणं गरजेचं नाही. थॉमस एडिसनचा विचार करा, त्याने बल्बच्या इनोव्हेशनचं श्रेय घेतलं, जरी खरा शोध जोसेफ वेन यांनी केला होता. आपणही स्मार्ट वर्क केलं पाहिजे. ज्या गोष्टीत आपण मास्टर आहोत त्या स्वतः करा आणि इतर गोष्टींसाठी दुसऱ्यांची मदत घ्या. त्यामुळे तुमचं श्रेय वाढेल आणि तुमच्या टीममध्ये एक विश्वासही निर्माण होईल. लक्षात ठेवा, कामाच्या यशाचं श्रेय घेणं हे फक्त तुमचा अधिकार आहे, कारण तुम्ही ते पुढे नेत आहात. मित्रांनो, आपण सर्वांनी हे लक्षात ठेवायला हवं की एकट्याने सगळं काही करणं शक्य नाही. आपल्याला मर्यादित वेळ आहे आणि साधनं सुद्धा. दुसऱ्यांच्या कौशल्याचा योग्य वापर करून, उपयोग करून आपण आपल्या कौशल्यांना अजून विकसित करू शकतो. जसं आपल्या आईला स्वयंपाकघरात मदतीची गरज असते, तसंच मोठ्या यशासाठीही इतरांची मदत घेणे आवश्यक असते. चलाख लोक कधीही कोणत्याही परिस्थितीत वाद घालत नाहीत. ते त्यांच्या कृतीतून आपली बुद्धिमत्ता दाखवतात. ते नेहमीच लोकांना स्वतःवर अवलंबून ठेवतात आणि आपल्यासाठी क्रेडिट घेणं महत्त्वाचं समजतात. या नियमांना आपल्या आयुष्यात समाविष्ट करून तुम्ही केवळ यशस्वी नव्हे तर कुशल आणि संतुलित व्यक्ती बनू शकता. विचार करा मित्रांनो, आजपासून तुम्हाला सुद्धा चालाकीने निर्णय घ्यायचे आहेत. कोणत्याही क्षेत्रात तुम्ही दुसऱ्याची मदत घेऊन तुमचा फायदा करून घेऊ शकता. ही चालाकीचे नियम फॉलो करणं केवळ एक पर्याय नाही, तर यशस्वी होण्यासाठी आवश्यक गोष्टी आहेत. आता हे नियम तुमच्या आयुष्यात लागू करा आणि तुमचा मार्ग अधिक सुकर, सुरक्षित आणि यशस्वी बनवा. तुमच्याकडे पण अशी एखादी चालाकीची गोष्ट असेल तर कमेंटमध्ये लिहिण्यास विसरू नका. तुमचे विचार इतरांसाठी सुद्धा प्रेरणादायी ठरू शकतात. चला तर मग या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.